ओवळा माजिवडा मतदारसंघात तिरंगी लढत. ओवळा माजिवडा मतदारसंघ म्हणजे दोन महापालिकांमध्ये सीमारेषा असणारा मतदारसंघ. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात यावेळी देखील तिरंगी लढत आहे. विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यंदा चौथ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाने नरेश मनेरा यांना उमेदवारी दिली आहे, तर मनसेने संदीप पाचंगे यांच्यावर पुन्हा विश्वास टाकून त्यांना उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आमदार प्रताप सरनाईक यांना एक लाख सतरा हजार दोनशे एकोणनव्वद मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात लढत देणारे काँग्रेसचे विक्रांत चव्हाण यांनी तेहतीस हजार पाचशे पंच्याऐंशी मते घेतली होती, तर तिसऱ्या क्रमांकावर असणारे मनसेचे संदीप पाचंगे यांना एकवीस हजार एकतीस मते मिळाली होती. प्रताप सरनाईक यांनी विक्रांत चव्हाण यांचा तब्बल चौऱ्याऐंशी हजारपेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने नरेश मनेरा या माजी ज्येष्ठ नगरसेवक असणाऱ्या नवख्या उमेदवाराला निवडणुकीच्या मैदानात उतरवले आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाली नसल्याकारणाने यावेळी या मतदारसंघात खरी लढत प्रताप सरनाईक विरुद्ध नरेश मनेरा यांच्यात होणार आहे. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ ओवळा माजिवडा आहे, त्यामुळे कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचे लक्ष वेधलेले आहे. Bureau report, Janadesh.